नाही झालं जेवण. नाही झालं जेवण. नाही झालं जेवण. नाही झालं जेवण.
जेवण झालं का सगळ्यांचं? आजचे Comedy video टाकलेले आहेत, सगळ्यांनी बघा.
ना.
या लाईव्हला पटापट पटापट सगळ्यांनी. मग आताच मगाशीच 1 वाजताच ना काहीतरी देवपूजा करत होते. देवपूजा केली, 4 व्हिडिओ बनवले, परत लाईव्ह घेतलं. या लाईव्हला. झालं का जेवण? आजचे Comedy video टाकलेले आहेत, बघा सगळ्यांनी. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ आता जस्ट बनवून झालेले आहेत आणि मी लाईव्ह घेतला आहे. म्हटलं चला Comedy video झाले, कामं झाली सगळं, आता व्हिडिओ तरी घेऊया, लाईव्ह घेऊया. मग सो लाईव्हला बसले मी आता. बोला, आजचे व्हिडिओ टाकलेत सगळ्यांनी नक्की बघा, कमेंट करा, लाईक करा. लाईव्हला टच करून ठेवा आणि लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. नवीन जे जे आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवतो आम्ही, बघा आवडले तर. बोला सगळ्यांनी, बोला. जेवण झालं का सगळ्यांचं? हाय लक्ष्मण दादा, बोला, जेवण झालं का? आवाज बंद. जेवण झालं दादा? हो, ओके. कुठून बघताय दादा लाईव्ह? आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, बघा सगळ्यांनी.
तुमचं झालं का? नाही दादा, आत्ताच व्हिडिओ झालेत, बसले निवांत. म्हणलं लाईव्ह घेते बसले तर थोड्या वेळाने जेवायचं 2-2:30 वाजता. नाही. हाय सेल्फ आणि खाली काय आहे? शकील दादा बोला, तुमचं झालं जेवण? मी जेवेन आता, लाईव्ह बंद केलं की जेवायचं थोड्या वेळाने. कुठून बोलताय तुम्ही? लक्ष्मण दादा, मी कल्याण टिटवाळ्यावरून. हाय सोमनाथ दादा. जेवण झालं का सगळ्यांचं? जे जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, सगळ्यांनी बघा. आवडले तर कमेंट करा, शेअर करा, पण प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
आणि घे. अरे उशीवर बघ काय, उशीवर बघ आणि घे काय ते.
नेम Reshma Shelar.
आता मग
बोला बोला. ओके, नवीन आहात का दादा? नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. का आहे विमल? विमल बॉय का गर्ल नाही समजलं मला. दादा आहात का? Yes, okay. आजचे शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा. आजचे काय रोजचेच बघा, रोज टाकते मी, सगळेच शॉर्ट व्हिडिओ बघा. आवडले तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आंबेडकर नगर, ओके. शिवाजी दादा हाय. फालतूगिरी फालतूगिरी काय दादा?
शिवाज शिवाज
संतोष दादा, फालतूगिरी केली कोणी?
पहिला, दुसरा, तिसरा. बहुत मछलियाँ. इसको
हाय ताई, बोला. सॉरी पृथ्वीराज दादा बोला. I like your thank you दादा. व्हिडिओ नक्कीच सगळे बघा. तुमचे व्हिडिओ लय फालतू असतात तुमचे व्हिडिओ. ओके, तुम्ही बघितले संतोष दादा?
एक, दोन, तीन, चार
मला तर वाटतं माझे व्हिडिओ सगळे Comedy video आहेत. एकही असा नाही आहे की बाबा लोकांना आवडणार नाही.
हा खूप आहे.
जेवण झालं का? नाही दादा, आता जेवायचं थोड्या वेळाने.
कुठल्या तुम्ही? साताऱ्याच्या दादा, सुजित दादा. Nice video, nice, very nice, thank you. Okay Prithvi दादा, काय म्हणताय? ओके. कुठे राहता मॅडम? टिटवाळ्याला दादा. कोण आहात तुम्ही? Reshma Shelar. मी यूट्यूबला कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवते. बघा, आवडले तर सबस्क्राईब करा, शेअर करा. मी सीमा आहे. ओके, सीमा आहे. ओके सीमाताई, खूप सुंदर दिसताय तुम्ही. Thank you. Bye. नमस्कार. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. आजचे व्हिडिओ टाकलेले आहेत, सगळ्यांनी बघा, आवडले तर शेअर करा, कमेंट करा. जे जे नवीन आहेत त्यांनी तर स्पेशली बघा व्हिडिओ, आवडले तर सबस्क्राईब करा, पण नक्कीच एकदा व्हिडिओ बघा. खूप सुंदर आहे दिसत आहे मॅडम. Thank you Suminder. Hello Reshma, तुम्ही जॉब करता का? नाही दादा, मी जॉब नाही करत, घरीच असते, हाऊसवाईफ आहे आणि जेवढा वेळ भेटेल तेवढा वेळ मी यूट्यूबला देत असते जास्तीत जास्त. बऱ्यापैकी माझे सबस्क्रायबर झालेले आहेत, 1500 वॉचिंग टायमिंग पण झालेला आहे. मला 1500 वॉचिंग टायमिंग अजून कंप्लीट करायचं आहे, त्याच्यामुळे सतत लाईव्ह घेत असते मी. एकदा वॉचिंग टायमिंग कंप्लीट झाला की मग जरा 2-3 मिनिटाचे कॉमेडी एपिसोड वगैरे बनवायचं प्लॅनिंग आहे माझं. मिस्टर जॉब करतात का? हो दादा, आमची स्वतःची ऑटो आहे, ऑटो चालवतात. 2 मिनटं.
मॅगी बनव.
मॅगी का? जेवण बनवले ते ते कोण खाणार?
प्लीज म्हणून.
नाही, अजिबात नाही. मॅगी आता थोडी बनवतात. मुंबईत राहता का मॅडम? हो हो, कल्याण टिटवाळ्याला राहतो आम्ही.
अरे भूक लागली.
आवाज 2 मिनटं म्हणले, आवाज. Best of luck, लवकर तुमचे वॉचिंग टायमिंग पूर्ण होईल. Thank you दादा, नक्कीच होईल उद्या. तुमच्या सगळ्यांचे साथ असेल तर नक्कीच होईल. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, Comedy video बघा आमचे, आवडले तर.
आता मारू नको मारू.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा.
मम्मा, आता चिकू म्हणते नाही लागेल वा?
मोटू पतलू लागलं ना?
हा, मग चिकू म्हणते लागेल.
नंतर लागेल मोटू पतलू संपल्यावर.
हा, मग मोटू पतलू खूप वेळ संपलं पण लागतच नाहीये अजून.
अजून काय मदत करू का मॅडम? नाही नाही दादा, लाईव्हला लाईक करा, रोज व्हिडिओ बघत राहावा, लाईक करा, कमेंट करा, हीच तुमची मदत आहे आमच्यासाठी खूप. नाही दादा, वॉच टाइम पूर्ण झाला तेच इन्कम चालू होतं का? नाही, वॉच टाइम आता कंप्लीट झाल्यानंतर चॅनल मोनेटाईज होणार. चॅनल मोनेटाईज झाल्यानंतर तुम्ही जे एपिसोड नंतर करणार किंवा छोटे मोठे 1-2 मिनिटाचे व्हिडिओ जे काही बनवणार तुम्ही, ते जर व्हायरल झालं, त्यांच्यावर ॲड लागली तर त्याचा पैसा नंतर चालू होणार. आता जेवढे केलेलं आहे ना ते फक्त आता मोनिटाईज पुरतं आहे. मोनिटाईज झाल्यानंतर चॅनल रिफ्रेश होतं आमचं. मग रिफ्रेश आम्ही करू नाही तर यूट्यूब करेल स्वतः. त्याच्यानंतरचे जे व्हिडिओ टाकणार त्याच्यावर अर्निंग सुरू होणार. त्यासाठी जातील अजून वर्ष 2 वर्ष जातील. फक्त मोनिटाईज झालं ही मोठी गोष्ट असते, अर्निंग कधीही होईल. तुम्ही कुठे राहता, कुठे आहात?
मम्मा, प्लीज ना मॅगी.
टिटवाळ्याला राहते दादा मी. रोज लाईव्ह येता का? हो, दिवसातनं 10 वेळा तरी रोज लाईव्ह येते मी. How many subscriber?
mamma Please ना मॅगी.
ते 14,000 झालेत आता. 14,000 सबस्क्रायबर झालेत.
Mummy please.
मला काय अडचण आली तर बोला मॅडम. हो हो दादा, नक्कीच. अडचण कसल्याची येते काय? तुमचं स्वतःचं चॅनल आहे का दादा? जेवण झालं का ताई? नाही झालं. करायचं आता जेवण. ओके. मला एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये दादा कमेंट करा, मी तिथनं तुमच्या चॅनलला रिस्पॉन्स देते, तुमच्याही चॅनलला सबस्क्राईब करेन, तुमचेही व्हिडिओ बघत जाईन. एखादा आवडला तर कॉपी करेन मी मला व्हिडिओ बनवायला. Comedy video करता का? कॉमेडी असेल तर कॉपी करेन. लाईव्हला लाईक करा की एवढे जण बोलतायत, लाईव्हला कुणीच लाईक केलं नाही. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा सगळ्यांनी.
आता डायरेक्ट फेस लाईव्ह घेईन मी 4 वाजता. 4 वाजता या सगळ्यांनी लाईव्हला. फेस लाईव्ह 4ला. असं तर मी लाईव्ह चालू ठेवणारच आहे. हे लाईव्ह बंद केलं की दुसरं लाईव्ह चालू करणार लगेच, पण स्क्रीन बॅक ठेवणार आहे. त्यामुळे आवाज पण म्यूट ठेवणार आहे, का तर वॉचिंग टायमिंगसाठी मला चालू ठेवायला लागतं. त्याबद्दल सगळ्यांना खरंच सॉरी की बाबा येतात लाईव्हमध्ये, दिसत नाही, आपण बोलत नाही. पण मी फेस लाईव्ह परत 4 वाजता घेणार आहे बोलायला. तर या सगळ्यांनी 4 वाजता परत. आताही आहे 5-10 मिनटं. मोबाईल नंबर देतो मॅडम. मोबाईल नंबर नको दादा मला. तुम्ही तुमच्या कमेंट करा माझ्या एखाद्या ID short व्हिडिओमध्ये, मी तिथनं तुम्हाला रिस्पॉन्स देते. मी कॉलवर नाही घेत, म्हणजे मी कॉल नाही, नंबर पण नाही देत जास्त कोणाला, कारण की सांगता येत नाही, आपली पहिलीच ओळख आहे. थोडं माझं चॅनेल मोनिटाईज होता.
मम्मा, शार्कचं नाव.
I subscribe now only. Okay, thank you दादा. सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. ज्यांचे ज्यांचे चॅनेल आहेत त्यांना मी तिथून रिस्पॉन्स देईन. लाईव्हला लाईक करून ठेवा, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. जे जे नवीन आहेत त्यांनी खरंच एकदा माझे व्हिडिओ बघा, आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पण एकदा व्हिडिओ जाऊन बघा. 1200 ते 1300 व्हिडिओ आहेत Comedy video, बघा तुम्ही एकदा आवडले का. Thank you. Video बघा दादा सगळे. हाय. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. गाणे. Nice comedy video madam. Thank you, thank you, thank you so much. रोज बघत जावा, कमेंट करत जावा, लाईक करत जावा, शेअर करा. जेवढं होईल तेवढं मित्रांमध्ये, फॅमिली मेंबर्समध्ये शेअर करा. जेवढं हे तोंड पसरेल <laughs> तेवढ्या लवकर सबस्क्रायबर वाढतील. मी पण तुला काय बोलताय नाही कळते विमल दादा. सॉरी, तुम्ही विमल बोललात, मी सीमा बोलते.
बोलणार आहे का कुणी? का लाईव्ह बंद करू? मी पण आता जेवते, मुलाला भूक लागली, सो त्याला चार.
मॅगी बनव.
मॅगी नाही, जे जेवण बनवलंय ते जेवायचं. मॅगीचा थोडी टायमिंग आहे हा. नाही, जेवू नको मग, उपाशी राहा.
हम्म.
जेवायच्या टायमाला जेवायचं असतं. चपाती, भात, भाजी, कालवण जे सगळं केलेलं आहे ते खायचं. मॅगी कधी संध्याकाळी 7, 6-7 वाजता बनवणार.
कधी मग मॅगी बनवायची?
मी पण तुला कितीच आहे. चला, कोण बोलत नसेल तर मी लाईव्ह बंद करते. या सगळ्यांनी संध्याकाळी 4-4:30ला मी लाईव्ह घेणार आहे परत, फेस लाईव्ह. या सगळ्यांनी बोलायला.